नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. अनंत चतुर्दशीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिनांक 6 सप्टेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कमी दाबाचे क्षेत्र राजस्थानमध्ये आहे. तसेच बंगालच्या उपसागरात दिनांक 13 सप्टेंबर रोजी तयार होणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्राच्या हालचालींना उद्यापासून हळूहळू सुरुवात होण्याची शक्यता राहील. तसेच आज राज्यात मध्यम वारे वाहतील. तसेच आज पालघर, डहाणू, नाशिक जिल्ह्याचा पश्चिम व दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच नंदुरबार, धुळे, तसेच जळगाव जिल्ह्याचा पश्चिम उत्तर भाग, तसेच बुलढाणा जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग, वाशिम जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, तसेच अमरावती, तसेच वर्धा जिल्ह्याचा पश्चिम भाग, यवतमाळ जिल्ह्याचा उत्तर भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच जळगाव जिल्ह्याच्या इतर भागात, बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच अकोला, तसेच वाशिम, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांच्या इतर भागात, तसेच चंद्रपूर जिल्ह्याचा उत्तर भाग, तसेच मुंबई व मुंबई उपनगराचा उत्तर भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली तसेच चंद्रपूर जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच हिंगोली, तसेच परभणी जिल्ह्याचा उत्तर भाग, तसेच जालना, तसेच संभाजीनगरचा उत्तर भाग, तसेच मुंबई उपनगराच्या इतर भागात, तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्याच्या एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, मी परवा अंदाजात सांगितले होते की राज्याच्या दक्षिण भागातील जिल्ह्यात भाग बदलत साधारण 10 सप्टेंबरपर्यंत पाऊसमान कमी राहण्याची शक्यता आहे असे सांगितले होते.
परंतु सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र बनण्याच्या हालचालींना उद्या दिनांक 7 सप्टेंबरपासून हळूहळू सुरुवात होण्याची शक्यता असल्यामुळे राज्याच्या दक्षिण भागातील जिल्ह्यात पावसाची शक्यता निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे त्यामुळे या भागातील शेतकरी बंधूंनी पिके काढायची थांबवावीत व काढलेली पिके मळणी करून घ्यावीत, कारण पुढील 8 ते 10 दिवस पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचा अलर्ट. बंगालच्या उपसागरात दिनांक 13 सप्टेंबर रोजी कमी दाबाचे क्षेत्र बनणार असून व त्याचे दिनांक 15 सप्टेंबर रोजी जास्त दाबाच्या अर्थात डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊन ते आपल्या राज्यातून पश्चिम दिशेत सरकत जाण्याची शक्यता असल्यामुळे आपल्या राज्यातील काही जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून ते संभाव्य जिल्हे पुढीलप्रमाणे: नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, मुंबई व उपनगरात डहाणू, पालघर, नाशिक तसेच अहिल्यानगरचा दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात साधारण 14 ते 16 सप्टेंबर दरम्यान भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यामध्ये एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो. सदर हा अंदाज चालू हवामानावर दिला आहे. यात जर कमी दाबाच्या क्षेत्राने अचानक आपला जाण्याचा मार्ग बदलला तर किंवा वातावरणातील अचानक बदलामुळे या दिलेल्या अंदाजात बदल होण्याची शक्यता पण आहे. जर तसा बदल झाला तर आपणाला तसे सांगितले जाईल. सदर हा अंदाज आपण सतर्क असावे म्हणून सांगितलेला आहे. सदर हा अंदाज राज्यातून मी प्रथम देत आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.